IPL cricket सामन्यावर सट्टा घेणाऱ्या बुकींना सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अटक करून त्यांच्याकडून 2,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिनांक 24 मे रोजी सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली होती की शास्त्रीनगर नाल्याच्या शेजारी असलेल्या अज्जो पान शॉपच्या जवळ असलेल्या इमारतीत IPL क्रिकेटमधील सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट सामन्यामध्ये बुकी मोबाईलद्वारे सट्टा घेत आहे. या अनुषंगानं या ठिकाणी पथकानं छापा टाकून IPL 2024 सट्टा चालवणारे तीन इसम गफार शब्बीर हिरोली वय 36 राहणार अज्जो पान शॉपजवळ, नितीन प्रदीप शिंदे वय 28 राहणार शानदार चौक शास्त्रीनगर सोलापूर, यासर जावीद शेख वय 36 राहणार सोमवारपेठ आजोबा गणपतीजवळ सोलापूर यांनी हे IPL cricket सामन्यावरील सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार तिथं छापा टाकला असता विविध कंपन्यांचे मोबाईल, लॅपटॉप, टॅब, एक TV, एक सेट टॉप बॉक्स, एक वायफाय राउटर, इलेक्ट्रिक लाकडी बोर्ड असा एकूण 2,08,090 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, विजय वाळके, विद्यासागर मोहिते, गणेश शिंदे यांनी बजावली.